ज्या महापुरुषांनी योगदान दिलं त्यामध्ये महात्मा चार्वाक, सिद्धार्थ गौतम बुद्ध, तीर्थंकर महावीर, बुद्धाच्या मानवतावादाचा वसा आणि वारसा जम्मूपासून काश्मीरपर्यंत, काश्मीर ते कन्याकुमारी, चंदगड ते चंदीगड, चांदा ते बांदा, चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप, बौद्ध लेण्या, बौद्ध विहार स्थापन करून ज्यांनी जतन करून ठेवला ते सम्राट अशोक. बुद्धाच्याच मानवतावादाचा वसा आणि वारसा तत्कालीन समाजामध्ये आपल्या वाणी लेखणीच्या माध्यमातून ज्यांनी रुजवला ते राष्ट्रसंत कबीर. बाराव्या शतकामध्ये समतेचं तत्त्वज्ञान कृतिशीलपणे आचरणात आणून आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन देणारे बसवण्णा, महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, विद्रोही राष्ट्रसंत तुकाराम महाराज, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, उमाजी नाईक, रामस्वामी पेरियार, तंट्या भिल्ल, सत्यशोधक साहित्यरत्न कॉम्रेड लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, सत्यशोधक लहुजी साळवे, मांग महारांच्या नि दुःखाचा निबंध जिनं अठराशे पंचावन्न साली ज्ञानोदयमध्ये लिहिला ती कुमारी मुक्ता साळवे, राष्ट्रसंत गाडगेबाबा, कर्मवीर भाऊराव पाटील या सर्व महापुरुषांना त्यांच्या विचार, कार्य, त्याग, समर्पण आणि प्रतिमांना मी सुरुवातीला विनम्र अभिवादन करतो. आज राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या ऐतिहासिक अशा पुरोगामी भूमीमध्ये आणि ऐतिहासिक अशा या शाहू सभागृहामध्ये जाती अंता परिषदेचं जातीची उतरण फोडून उद्घाटन झालं असं सुरुवातीला जाहीर करतो. जातीअंत परिषदेचं उद्घाटन माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यानं करावं असा बहुमान संयोजकांनी मला दिला. त्यामध्ये आमचे मार्गदर्शक असणारे श्रमिक मुक्ती दलाचे आजच्या कार्यक्रमाचे, आजच्या परिषदेचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते comrade Bharat Patankar, comrade Sampat Desai, comrade Sachin Bagade, comrade Kishor Jadhav, विचारपीठावर उपस्थित असलेले आमचे स्नेही प्राध्यापक हुमायून मुरसल आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी पुढाकार घेतला ते नॅशनल ब्लॅक पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील सर, राष्ट्रीय पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आनंद कांबळे, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांना सुरुवातीलाच जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय. खरं तर या जात्यांत परिषदेच्या निमित्तानं उद्घाटक म्हणून मी सुरुवातीला बोलत असताना मला याचं पूर्ण भान आहे. कार्यक्रमाला सुरुवातीलाच उशीर झालेला आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. अजून लक्ष्मण माने साहेब प्रवासात आहेत, थोड्या वेळात येतील, पोहोचतील. भारू सोनवणे हे ज्येष्ठ आदिवासी लेखक, साहित्यिक, विचारवंत, ज्यांचा शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागात बी ए भाग दोनला आजही चळवळ म्हणजे या नावाची कविता अभ्यासक्रमात आहे, ज्यांची पुस्तकं वाचून आम्ही लहानाचे मोठे झालो असे साहित्यिक विचारवंत या विचारपीठावर आहेत. या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करून ज्येष्ठ साहित्यिक उपराकार दादा पुढून या, पद्मश्री लक्ष्मण माने साहेब यांचं आगमन झालंय, त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. नॅशनल ब्लॅक पॅन्थर पक्षाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांना अशी विनंती करतो की दादांना शिवाजी कोण होता हे कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं पुस्तक देऊन त्यांचं सत्कार आणि स्वागत करावं. घ्या. मी माझ्या उद्घाटकीय भाषणाला सुरुवात करतोय. खरं तर जसं आमच्या कॉम्रेड देसाईंनी सांगितलं की जातीअंत परिषदेचं आजची प्रस्तुतता काय आहे, खरं तर हा प्रश्न चुकीचा आहे. आजही त्याची कधी नव्हे एवढी नितांत गरज आहे. दररोज या देशात, या महाराष्ट्रात खैरलांजी सुरू आहे. या पुरोगामी महाराष्ट्राचा चेहरा, फुले शाहू आंबेडकरी विचारांचा पुरोगामी महाराष्ट्र आज प्रतिगामी महाराष्ट्र होतोय की काय, असं नव्हे तर झालेलं आहे असं आपल्याला कबूल करावं लागेल. कारण याच पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नरेंद्र दाभोळकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांना हुतात्मा व्हावं लागलेलं आहे आपल्या या विचारधारेसाठी. या महाराष्ट्राचा बिहार, बिहारला नावं ठेवत होतो, युपीला नावं ठेवत होतो, या महाराष्ट्राचा आज बिहार झालेला आहे, युपीत रूपांतर झालंय. पोलीस स्टेशनमध्ये लोकप्रतिनिधी गोळ्या झाडतात, हे दररोज या देशात घडायला लागलेलं, महाराष्ट्रात घडायला लागलेलं आहे. आणि म्हणून या गेल्या आठवड्यातल्या घटना आहेत. पंढरपूरला एका व्यक्तीला मातंग समाजाच्या चोरीच्या आरोपाखाली लॉकअपमध्ये बंदिस्त केलं. चोरी केली दुसऱ्यांनी, आरोप घेतला. म्हणजे अठराशे एकाहत्तरला जो गुन्हेगारीचा शिक्का आमच्या माथ्यावर मारला होता ब्रिटिशांनी, तो आजही तसाच आहे. कायद्यानं जात गेली, पण अदृश्य स्वरूपातली जातीची विषारी कीड आजही माणसांच्या मनामनात रक्ताच्या थेंबा थेंबात असल्याचं आपल्याला दिसून येतं. महादेव वाघमारे याला अटक केली, लॉकअपमध्ये ठेवलं आणि पोलिसांनी इतकी मारहाण केली की त्यातच त्याचा मृत्यू झाला.
अहमदनगर जिल्ह्यात तिसगाव नावाचं गाव आहे. गेल्या आठवड्यात गावकुसाबाहेरच्या मातंग आणि पूर्वाश्रमीच्या महार समाजातल्या काही स्त्रिया उघड्यावर शेताच्या कडेला घरी होती म्हणून शौचाला गेल्या. सकाळी प्रातर्विधीला पाठीमागून काही सवर्ण मानसिकतेतून त्यांचं शूटिंग घेतलं नेकेड स्वरूपात आणि ते त्या भागात व्हायरल केलं. कोल्हापूर हा शाहू महाराजांचा पुरोगामी विचारांचा बालेकिल्ला, पुरोगामी भूमी ही कधी प्रतिगामी झाली? कारण इथंच पानसरेंना गोळ्या घातल्या गेल्या. इथं हातकणंगले तालुक्यात हेरले नावाचं गाव आहे. धीरज लोखंडे नावाच्या मुलानं बीकॉम आहे आणि त्याच्याच वर्गात असणारी बीकॉम झालेली सवर्ण समाजातली मुलगी, गेल्या आठवड्यातली दादा घटना आहे, त्याला आमच्या मुलीला नादाला लावलंस आणि आमचं नाक कापलंस, घराण्याची अब्रू घालवलीस म्हणून इतका बेदम मारला दहा वीस जणांनी काट्यांनी वगैरे लोखंडी पाईपनी. त्याचा जबडा तुटला, नाकाचा हाड तुटलं, बरगड्या मोडल्यात आणि शेवटचा श्वास तो घेतोय. तो मेला, बेशुद्ध पडला म्हणून दारात आणून कुत्रं जसं मेलेलं टाकतात तसा दारात आणून टाकला. त्याच्या जीवात धाकधूक होती, आता तो शेवटच्या घटका मोजतोय. प्रेम अतिशय उदात्त आणि व्यापक घटना आहे. जाती अंत परिषदेची गरज काय आहे? मी कायम म्हणत असतो, हिंदूंचं रक्त भगवं नसतं, मुस्लिमांचं रक्त हिरवं नसतं, ख्रिश्चनांचं रक्त सफेद नसतं आणि बौद्धांचं रक्त निळं नसतं. प्रत्येक जाती धर्माच्या या भूतलावरच्या साडेआठशे नऊशे अब्ज लोक या भूतलावर राहतात. या दोनशे अडीचशे देशांच्या मध्ये या प्रत्येकाच्या रक्ताचा रंग लालच आहे. तरीही बनवणाऱ्यांना आपल्यात फरक केलेला नसताना मानवी विकृती मात्र हे अशा पद्धतीनं वर्तन करताना आपल्याला आढळते आणि म्हणून महाराष्ट्रात ऑनर किलिंगच्या घटना घडतायत. सैराटमध्ये आर्ची परशाचं जे दाखवलं ते वारंवार घडतंय. ती खरी घटना आहे. अण्णाभाऊ साठेंच्या आवडी कादंबरीवर तो सिनेमा आहे. इथं कोल्हापूर शेजारी रस्त्याला हायवेला जाताना तांदूळवाडी नावाचं गाव आहे. त्या गावात घडलेली ती सत्य घटना अण्णाभाऊ साठेंनी त्या काळात आवडी कादंबरीत मांडली, ती नागराज अण्णांनी सैराटमध्ये वेगळ्या पद्धतीनं मांडली आणि तो आपल्याला वेगळ्या पद्धतीचा एक मेसेज दिसतो. जात अदृश्य स्वरूपात आहे, रक्ताच्या थेंबा थेंबात आहे आणि जात ही अत्यंत चिवट, प्राचीन, सडकी, नासकी, कुचकी ज्याला म्हणता येईल, दुर्गंधीयुक्त अशा पद्धतीची जाती व्यवस्था आहे. ती एक विकृत मानसिकता आहे, अहंकारी आणि प्रचंड गर्विष्ठ अशा स्वरूपाची जात नावाची गोष्ट आहे. ही जात इतकी चिवट आहे, इथं सर्व महापुरुष आपापल्या काळात त्यांनी जातीअंताचा प्रयत्न केला.
बरंचसं यश आलं, पण जातीअंत झालेला नाही. तो दिवस यावा, महापुरुषांच्या स्वप्नातला समताधिष्ठित समाज निर्माण व्हावा आणि जातीचा अंत व्हावा, हे महापुरुषांचं अंतिम स्वप्न आहे. त्यासाठी आजच्या जातीअंत परिषदेचं नियोजन झालेलं आहे. बांधवांनो, जात इतकी चिवट आहे, इतकी चिवट आहे की तिकडं महापूर आला कोल्हापुरात आणि केरळला सुनामी आली. केरळच्या समुद्राला किनारपट्टीवर सुनामी लाट आली, कोल्हापूरला महापूर आला. या महापुरानं जात वाहून गेली नाही. महापुरात नदी काठावर जी दलितांची घरं आहेत, गावात चौकात बसून अधिकारी चौकशी करतात महापुरात किती नुकसान झालं, आणि सवर्ण मंडळी जे सांगतील तो रिपोर्ट शासनाला पाठवला जातो. जे पूरग्रस्त आहेत, जे दलित आहेत, त्यांना मात्र न्याय पुरानं सुद्धा मिळत नाही. सुनामीत सुद्धा मदत कुणाला करायची हे ठरलेलं. आणि किल्लारीला जो भूकंप झाला त्या भूकंपानं सुद्धा जात गेली नाही. ॲडव्होकेट एकनाथ आव्हाड, मानवी हक्क यांचे आमचे मार्गदर्शक, त्यांनी त्या किल्लारी भूकंपात त्या भूकंपग्रस्तांना मदत करत होते. त्यावेळेला जाणवत होतं की शासनाकडे जे रिपोर्ट गेले ते सवर्ण लोकांचे गेले. किल्लारी भूकंपामध्ये जी दलितांची हानी, मानहानी झाली, नुकसान झालं, वित्तहानी झाली, त्याचे रिपोर्ट गेलेले नाहीत. म्हणजे सुनामी लाट येऊ द्या, महापूर येऊ द्या, अगर भूकंप येऊ द्या, ह्या नैसर्गिक आपत्तीतून सुद्धा जात संपत नाही. इतकी जात ही चिवट आणि कणखर अशा स्वरूपाची आहे. म्हणून हे आता जे वरचं छोटं बुंडुकलं होतं चातुर्वर्णी व्यवस्था, त्याचा पहिला आपण शिरच्छेद केलेला आहे. ह्या गाडग्यांची उतरण जी आहे ही वेदनीतीतून आलेली आहे आणि वेदनीती ही भेदनीती आहे हे महात्मा फुलेंनी त्या काळात सांगितलेलं आहे. पुरुष सुक्तानं ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ही चातुर्वर्णी व्यवस्था सांगितली. खरं तर या चातुर्वर्णी व्यवस्थेला, जाती व्यवस्थेला देवाधर्माचा, पाप पुण्याचा, धर्मग्रंथांचा आणि पुराण वाङ्मयाचा आधार देऊन जात टिकवून ठेवण्याचा प्रयत्न इथल्या सनातनी प्रवृत्तीनं, मनुवादी प्रवृत्तीनं सातत्यानं केलेला आहे. आणि याला छेद देण्याचं काम हे महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर आंबेडकर, रामस्वामी पेरियार, महात्मा बसवेश्वर, महर्षी विठ्ठलरामजी शिंदे, D D Kosambi, comrade Sharad Patil आणि डॉक्टर गेल उमवे यांच्यापासून ते भारत पाटणकर आणि लक्ष्मण माने आणि विचारपीठावरील आपण सर्व विचारमंचावरील आणि विचारपीठासमोरील ज्यांना जात्यांत झाला पाहिजे अशा भूमिकेतून आपण काम करताना आज आपण दिसतो आहोत. जात ही परमेश्वरानं तयार केलेली नाही.
जात ही ईश्वर निर्मित नाही तर ती मानव निर्मित आहे. जगभर वंशवाद आहे, पण भारतात वंशवाद पण आहे, वर्गवाद पण आहे, वर्णवाद पण आहे आणि जातवाद पण आहे. हा जातीवाद महाभयानक अशा पद्धतीचा आहे. ही जाती व्यवस्था जी आहे ती जातवार वाड्या आणि वस्ते, म्हणजे काल गो गोव्याला मी एका संमेलनाचा अध्यक्ष होतो, जाताना मला गाडीतून एक जण सांगत होते ही बौद्धवाडी आहे. आपल्याकडे वाडा म्हणतोय आपण, मांगवाडा महारवाडा, तिकडे बौद्धवाडी आहे. म्हणजे जातवार वाड्या वस्त्यांची निर्मिती ही जाती व्यवस्था टिकवून ठेवण्यामध्ये कारणीभूत ठरलेली आहे. जातीचे व्यवसाय जे आहेत त्यामुळं जाती व्यवस्था टिकून राहिलेली आहे. ती जातवार वाड्या वस्त्यांची निर्मिती आणि जातीचे व्यवसाय नेस्तनाबूत जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत जाती अंत होणार नाही असं मला प्रामाणिकपणे वाटतं. हे जातीचं झालं, वरचं छोटं होतं चार टक्केचं, साडेतीन चार टक्केचं बुंडुकलं, पण हे तिन्ही शो मडक्यांचं शोषण करत आलेलं आहे. खरं तर सहा मडकी ठेवायला पाहिजे होती, कारण ही चार बोटं आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया आदिवासींच्या सह, अशी ही वर्णव्यवस्था आहे. कारण जाती अंतर्गतचं स्तरीकरण म्हणजे वरचा कोणतरी मला तुच्छ लेखतो आणि मी खालच्याला कोणाला तरी तुच्छ लेखतो, वरच्याला माता आणि खालच्याला लाता, ही जाती व्यवस्थेचं व्यवच्छेदक अशा प्रकारचं लक्षण आहे. आणि म्हणून ही जातीची उतरंड आणि जाती अंतर्गतचं स्तरीकरण ही भयानक अशा प्रकारची बाब आहे. खरं तर ख्रिश्चन, मुस्लिम आणि जैन या धर्म संस्थापकांनी या सगळ्या विषमतेला नेस्तनाबूत केलेला आहे. पण इथं सुद्धा काही अंशी आपल्याला काही मतभेद आणि श्रेष्ठ कनिष्ठतेचा दर्जा दिल्याचं दिसून येतं. महावीरांनी खरं तर श्रेष्ठ कनिष्ठ, उच्च नीच याला छेद दिला. प्रभू येशूनी, येशू ख्रिस्तानी राजा आणि महारोगी एकच असल्याचं सांगितलं, समता सांगितली. महात्मा बसवेश्वरांनी हाच संकेत पुढे चालवला. मोहम्मद पैगंबरांनी सर्व प्रकारची विषमता नाकारली. बसवेश्वर म्हणतात की हा कोणाचा, हा कोणाचा, हा कोणाचा, त्याची जात, धर्म, लिंग, पोशाख, आहार, विचार, भाषा या रंगरूपावरून असा भेदाभेद करू नका, तर हा माझा, हा माझा आणि हा माझा असा विचार बसवण्णांनी बाराव्या शतकात आपल्या वचन साहित्याच्या निमित्तातून दिला आणि समतेचं पसायदान या ठिकाणी रुजवण्याचा प्रयत्न केला. खरं तर बसवेश्वर असं म्हणतात की वेद हे म्यानबंद करेन, शास्त्र जेरबंद करेन, तर्काची पे पाठ चापकाने फोडेन, आगमाचे नाक छाटेन, महादानी कुंडल संगम देवा, मी मातंग मादार चेन्नई याचा पुत्र आहे संगमदेवा. याचा अर्थ स्वतःला महात्मा बसवेश्वर मी दलिताच्या पोटी जन्माला आलेलो आहे अशा प्रकारचे विचार हे त्या काळात हे महात्मा बसवेश्वरांनी मांडलेले होते आणि जाती व्यवस्थेला हादरा देण्याचं काम त्यांनी केलेलं होतं.
बसवेश्वर असं म्हणतात, देवलोक मृत्यूलोक वेगळे नाहीत देवा, खरे बोलणे हाच देवलोक, खोटे बोलणे हाच मृत्यूलोक, आचार हाच स्वर्ग, अनाचार हाच नरक, कुंडल संगम देवा तुम्हीच याला साक्ष. हे वचन साहित्य आहे महात्मा बसवेश्वरांचं. देहाच्या विटाळापेक्षा मनाचा विटाळ अत्यंत भयानक आणि महाहानिकारक असतो असं तत्वज्ञान महात्मा बसवेश्वरांनी सांगितलं. आणि बाराव्या शतकात पूर्वाश्रमीच्या ब्राह्मण मधुवरसाची मुलगी लावण्यवती आणि अतिशूद्र पूर्वीचा चर्मकार समाजातला जो पुन्हा लिंगायत झाला आणि हरळय्या असं नाव धारण केलं, त्यांचा मुलगा शीलवंत, लावण्यवती ब्राह्मण आणि चर्मकार असलेला शीलवंत या दोघांचं आंतरजातीय लग्न महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात आंतरजातीय लग्न घडवून आणलं आणि जाती अंताला मुठमाती देऊन कृतिशीलपणे एक विचार रुजवण्याचं काम केलं. खरं तर जात व्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी जसं जात व्यवसाय, जातीच्या वस्त्या, वाड्या वस्त्या हे जसं मी कारणीभूत म्हणालो, तसंच जात पंचायत नावाची एक भयानक गोष्ट होती. चिठ्ठी वगैरे देऊ नका, मी पोलिसांना घाबरत नाही. म्हणजे हां, S P D Y S P कोणाला, फक्त चिठ्ठीला भीती वाटते मला. जाती अंतासाठी जात पंचायत हा एक मोठा अडसर आहे. जात पंचायत विरोधी कायदा डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि अनितच्या माध्यमातून दोन हजार सतराला अस्तित्वात आला, पण काही अदृश्य स्वरूपात आजही आपल्याला त्याची पाळंमुळं दिसतात. खरं तर जात पंचायत ही क्रूर, अमानवी, अलिखित आणि अमानुष अशा पद्धतीची रचना. म्हणजे काय की जे तिखट आहे, लाल पूड आहे, मिरची कोल्हापुरी, ती स्त्रीला तिच्या नाजूक अवयवामध्ये असल्या शिक्षा, तेलाच्या कढईमध्ये तिनं पैसा टाकायचा, त्या जात पंचायतीनं उकळलेलं तेल त्याच्यात एक पैसा टाकायचा आणि ती पापी नसेल तर तिनं तो उचलल्यानंतर उकळत्या तेलातून पैसा बाहेर काढायचा. हात भाजला तर ती पापी, नाही भाजला तर पुण्यवान. हे जात पंचायतीचे निमित्त नियम होते, ते अलिखित होते, ते नेस्तनाबूत करण्याचं काम या ठिकाणी त्या कायद्यानं केलेलं आहे. ती सगळी जात पंचायत आहे ती उद्ध्वस्त व्हावी तर जातीअंत आपल्याला सोयीचा होणार आहे. मराठी साहित्यात कोकणातले लेखक ढिगभर आहेत, सगळे मान्यवर जे आहेत ते कोकणातले आहेत. कोकणात जात पंचायत प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे, पण एकानेही जात पंचायतीवर आपल्या साहित्यात लिहिलेलं नाही. अपवाद अण्णाभाऊ साठेंनी पश्चिम महाराष्ट्रात बरबाद्या कंजारी नावाचं पुस्तक लिहिलं आणि जात पंचायतीवर प्रथम मराठी साहित्यात भाष्य कोणी केलं, त्या लेखकाचं नाव आहे अण्णाभाऊ साठे.
रामनाथ चव्हाणांनी त्याचे खंड काढले. लक्ष्मण मानेंनी भटक्यांचं संपूर्ण सात बारा आठचा उतारा फेरफार ज्याला म्हणू असं सगळ्या भटक्या विमुक्तांचं साहित्य, बेचाळीस जाती जमातींचं साहित्य आणि जाती अंताला खऱ्या अर्थानं चौदा एप्रिल दोन हजार सहाला चौदा ऑक्टोबर दोन हजार सहाला आपले बेचाळीस जाती जमाती हलगी घुमक्यासह जे जे मागणारे होते ते सगळं त्या ठिकाणी जाळलं आणि लक्ष्मण मानेंनी त्या काळात नागपूरला बौद्ध धर्माची विवेकवादी स्वीकार केला. ही मोठी क्रांती जाती अंताला ही अशी मूठमाती खऱ्या अर्थानं दिली गेली. खरं तर चोखामेळ्याच्या वाट्याला अन्याय अत्याचाराला संत सुद्धा यातून सुटले नाहीत. धाव धाव केशवा मज बडवे मारिताती, धाव धाव केशवा मज बडवे मारिताती, काय माझा अपराध जातीहीन मी महार, जोहार मायबाप जोहार असं म्हणणारा चोखामेळा पुन्हा जाती अंताबद्दल बोलतो. उस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, चोखा डोंगा. या अर्थानं जाती अंताला सुरुंग लावण्याचं काम कर्ममेळाने केलं, चोखामेळ्याने केलं, सोयराबाईंनी केलं, संत निर्मळानं केलं. कर्ममेळा हा चोखामेळ्याचा मुलगा, तो पुन्हा आणखी वडिलांच्या पेक्षा अधिक विद्रोही बंडखोर. तो वडिलांना म्हणतो, जन्म गेला उष्टे खाता, लाज नये तुमचे चित्ता, मागून खाणं आणि कळसाला नमस्कार करणं सोडून द्या, असा एक बंडखोरपणा त्या ठिकाणी होता. खरं तर जाती व्यवस्थेनं इथं महापुरुष सुद्धा सुटले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध इथल्या त्यांना शूद्र समजूनच करण्यात आला. संभाजी महाराजांचा अमानुष छळ इथल्या विषमतेतून झाला. इतिहासात मरणोत्तर मरणोत्तर जी प्रतिमा या महापुरुषांची बदनाम केली गेली त्याला सुद्धा जाती व्यवस्थेची मानसिकता कारणीभूत आहे. महात्मा फुल्यांना वराती बाहेर का काढलं, मारेकरी अंगावर का घातले, महात्मा फुलेंचं व्याकरण बरोबर नाही असं ते मराठीचे शिवाजी स्वतःला समजणारे विष्णुशास्त्री चिपळूणकर, एवढं धाडस त्यांच्यात कुठून आलं? आणि म्हणून या साऱ्यांचा वेध घेणं या निमित्तानं जास्त गरजेचं आहे. खरं तर सोयराबाई, निर्मळा, भागुबाई ही महार समाजातली त्या काळातली संत मंडळी आहे. जनाबाई ही दासी म्हणून सांगितली जाते. बसवेश्वरांच्या काळातली संत कल्याणम्मा ही लिंगायत समाजातली आणि चर्मकार पूर्वाश्रमीच्या समाजातली स्त्री संत. त्यांनी त्या काळात जातीचं, धर्माचं, पुरुष सत्तेचं आणि सामाजिक बंधनाचं जुगाड जे जुनाट असं हे आहे ते खोडून काढलं, जुगाड टाकून दिलं, जुग टाकून दिलं, अपमान पचवला, हे जुगाड नाकारलं आणि खऱ्या अर्थानं त्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये स्वतःचं अस्तित्व त्या काळात या स्त्रियांनी निर्माण केलं. संत सोयराबाईंचा एक अभंग सांगतो. त्या काळात या स्त्रिया म्हणतायत, देहासी विटाळ म्हणती सकळ, आत्मा तो निर्मळ शुद्ध बुद्ध, देहीचा विटाळ देहीची जन्मला सोवळा तो झाला, कवण धर्म विटाळा वाचोनी उत्पत्तीचे स्थान, कोण देह निर्माण नाही जगी, म्हणून पांडुरंगा वाणी तसे थोरी, विटाळ देहावरती वसत असे देहाचा विटाळ देहीची निर्धार, म्हणे तसे महारी चोखी याची. चोखी याची महारीन याचा अर्थ मी चोख्या मेळ्याची बायको आहे आणि मी असं म्हणते आहे. म्हणून ह्या सर्व महापुरुषांनी, संतांनी, पंतांनी, समाजसुधारकांनी जातीअंताकडे पाऊलवाट टाकली, आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण कारणीभूत लावला. आज जाती अंताच्या यशस्वीतेसाठी काय करावं लागेल तर डावे, समाजवादी, सत्यशोधक, श्रमजीवी, आंबेडकरी सर्व समविचारी समदुःखींनी एकत्र येणं ही जातीअंतासाठी काळाची गरज आहे. जातीच्या पलीकडं मानसिकता गेल्याशिवाय जातीअंत होणार नाही. आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन दिलं पाहिजे, आंतरधर्मीय विवाहाला प्रोत्साहन दिलं पाहिजे. जसं मी लक्ष्मण मानेंचं सांगितलं तसं डॉक्टर पाटणकरांनी बाबासाहेबांसारखी कृती करून जाती अंताला मुठमाती दिली. त्यांचं तर आंतरजातीय, आंतरधर्मीय आणि आंतरराष्ट्रीय अशा पद्धतीचं लग्न आपण सगळ्या या महाराष्ट्रानं, पुरोगामी महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. हे जाती अंताचं पाऊल आहे. आरक्षणातून आरक्षणापलीकडची एक मानसिकता ही जायला हवी तर जातीअंत होईल आणि सकारात्मक कृती कार्यक्रम हा हाती घ्यावा लागेल. आणि म्हणूनच राष्ट्रीय संपत्तीचं समान वाटप करा हा बाबासाहेबांचा जो एक विचार होता, ते जर झालं तर हे सगळं नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. शेवटी एवढंच, हे जग बदलायचं असेल तर अण्णाभाऊ साठे म्हणाले, जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, जात्यांध्यानी कसं छळलं, धर्मांधानी कसं पिळलं, आणि म्हणून कुणी चळू नका, रणी पळू नका, मागे वळू नका, बिनी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. जाती अंत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्या प्रत्येकाची समतावादी, संविधानवादी विचाराच्या लोकांच्या जीवाची काहिली सतत होत राहणं ही मला वाटतं काळाची गरज आहे. वामनदादा म्हणतात तसं, माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, हे हित व्हावं याच्यासाठीची आपण ही जात्यांत परिषद घेतली. जात्यांत परिषदेच्या निमित्तानं हा विचार मनामनात, माणसा माणसात रुजावा हीच अपेक्षा. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.